विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
मॉर्निंग वॉकला गेलेल्या व्यक्तीने गमावले प्राण. कल्याण पूर्वेतील आज सकाळची मोठी दुर्दैवी घटना. ओम साई श्री विश्वकर्मा सेवा संस्था कल्याण पूर्वचे अध्यक्ष लल्लन विश्वकर्मा यांना सकाळी सात वाजता मॉर्निंग वॉकला गेले असता अल्पवयीन दुचाकी स्वारांनी उडवले. अपघातात मेंदूला जबर दुखापत झाल्याने विश्वकर्मा यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कल्याण पूर्व शंभर फुटी रोड रिलायन्स मॉलजवळ अपघात झाल्याची माहिती मिळते. लल्लन विश्वकर्मा विजयनगरहून शंभर फुटी रोडकडे करत होते मॉर्निंग वॉक. अपघाताच्या घटनेचा कोळसेवाडी पोलिसांकडून आता तपास सुरू आहे. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.